Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत हुकपट्टी आणि लुकपट्टी कशी लावायची. हुकपट्टी आणि लुकपट्टी लावण्यासाठी आपल्याला साडीच्या ब्लाऊज पीस असतो ना, त्या त्याचं एक हुकपट्टी आणि हुकपट्टीसाठी त्याचं कापड घ्यायचं आहे. जवळजवळ दीड ते दोन इंचाचं इतकं अंतर असलेलं घ्यायचं हुकपट्टीसाठी, ठीक आहे. किंवा तुम्ही दीड इंचासुद्धा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला लुकपट्टीसाठी हवं असेल तर ते तुम्हाला अस्तरचं कापड घ्यायचं आहे, कारण हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे, ठीक आहे. तर इथं मी साडीतलं सुरुवातीला हुकपट्टीसाठी कापड घेतलेला आहे कट करून, आणि तुम्हाला पण अशा प्रकारे घ्यायचे आहे. सुरुवातीला स्टार्टिंगला एक टिप टाकून घ्यायची, त्यानंतर फोल्ड करायचा अशा प्रकारे, आणि त्यानंतर आणखीन एक टिप टाकायची आहे. स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या काही तुम्ही फॉलो केला तर तुमची हुकपट्टी आणि लुकपट्टी फिनिशिंगसहित खूपच सुपर अशी लागते, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला सर्वांसाठी घेऊन येत असते. शिलाई मशीन रिलेटेड तुमचे काय प्रॉब्लेम्स असतील तर चॅनलला व्यवस्थित व्हिजिट द्या, चॅनलवरती तुम्हाला बरेचसेच व्हिडिओ भेटून जातील. बघू शकता हुकपट्टी लावून झालेली आहे. आता आपण लुकपट्टी लावणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, हुकपट्टी लावत असताना खालून लावायची असते, खालून हुकपट्टी वरती लावत जायचं आणि लुकपट्टी लावत असताना वरून खाली लावत यायचं. ह्या दोन गोष्टी तुम्ही फॉलो केलात ना तर तुमची हुकपट्टी आणि लुकपट्टीची जी काय स्टेप आहे ती अजिबात चुकणार नाही आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला दोन कि दोन लाईन किंवा पाऊण इंचाचं अंतर ठेवून टीप टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एका हाताने किंवा बोटाने प्रेस करून व्यवस्थित घ्यायचं, कारण फिनिशिंग खूप सुंदर येते. आणि फोल्ड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, तुम्हाला बघू शकता डबल फोल्ड टाकायचा आहे असा स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे. हे कशासाठी तर आपल्याला लुकपट्टीसाठी, ठीक आहे. आता लुकपट्टीनेच मी शिलाई मशीनवरती शिलाई मशीननेच तुम्हाला काजे पण करून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे एक खालून टीप घ्यायची, सुरुवातीला डबल टीप टाकायची, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे मशीन जे आहे ते वरती उचलायचं आहे आणि त्यानंतर ब्लाऊज फिरवून घ्यायचा, परत मशीनवरती उचलायची, परत फिरवून घ्यायचा, अशी स्टेप बाय स्टेप फॉलो करायची आहे. जर तुम्हाला तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर तुम्हाला लगेच लक्षात लगे लक्षात येणार नाही, मात्र रिपीट एकदा सोडून दोनदा तीनदा पहा, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत, आणि त्यानंतर ट्राय करा आणि मगच तुम्ही व्यवस्थित शिकू शकाल, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे थोडंसं मशीन वरती घ्यायची आणि एका ब्लाऊजला साधारणतः पाच हुके आपण यूज करतो किंवा लावतो, त्या पाच काजे आपल्याला निर्माण करायचे असतात किंवा तयार करायचे असतात.
ते गोष्ट लक्षात ठेवायची. आता इथं तुम्ही न म्हणजे मार्किंग वगैरे करून घेऊ शकता, पण मी मार्किंग केलेलं नाही आहे. तुम्हाला इथं पाच हुक लावायचे असतील तर मार्किंगसुद्धा करून घ्यायचं आणि त्यानंतर मग तुम्हाला हुक लावून घ्यायचे आहेत. मार्किंग केल्यानंतर खूपच सुंदर पण होऊ शकतं. आता इथे मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, परत एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. ठीक आहे, तर बघू शकता फायनली काजेसुद्धा करून झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हुक पट्टी आणि लुक पट्टी लावायची आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला बाय.